कोकणातील सांस्कृतिक परंपरा जपणारा कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय अर्थातच कोकणी शिमगोत्सवाचा अनोखा रंग. कोकण प्रांतातील गुहागर चिपळूण तालुक्याच्या मध्यस्थी व निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं केरे गाव. मुख्यत्वे इथल्या गावचा शिमगोत्सव सण म्हणजे ग्रामस्थ आणि चाकरमणी लोकांच्या हृदयातला हळवा कोपरा. गावची वडिलोपार्जित सण संस्कृती परंपरा इथल्या खोत गावकरी माणकरी मंडळींनी अविरतपणे सुरू ठेवलेली आहे. अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ लहान थोरांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने शिमगा सणाची रंगतता प्रतिवर्षाला बहरून येते. केरेगावच्या ग्रामदेवतेचे वर्णन करणारे शिमगोत्सव गीत ऐकूया.
मित्रांनो, आज तुम्हाला मी घेऊन आलो आहे कोकणामध्ये, ते सुद्धा आमच्या गावाला. म्हणजे कोकणात शिमगोत्सव कसा साजरा केला जातो त्याविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. शिमगा म्हटलं तर होळीच्या उत्सवामध्ये साजरा होणारा सण आणि या शिमग्यामध्ये देव आपल्या घरी येतो. नेहमी आपण देवाकडे जातो, पण या उत्सवात देव आपल्या घरी येतो. या उत्सवामध्ये होणारा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो त्याचे काही सिनेमॅटिक शॉट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येतील. माझ्यासोबत राहा, भेटूया थोड्याच वेळात.
देऊनी मान अशी सजवून छान, देऊनी मान अशी सजवून छान, रूप लावून या देवाची, रूप लावून या देवाची, कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची, कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची,
कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची, कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
भारी शिमगा सण हा गोड, लावी जीवाला भलती जोड, असा नाचवा या सुडमाड, खांदा लावा या पालखीला जोड.
भारी शिमगा सण हा गोड, लावी जीवाला भलतीच ओढ. असा नाचवा या सुडमाड, खांदा लावा या पालखीला जोड. फडके निशान जाई हरपून भान, फडके निशान जाई हरपून भान. रूप पाहून या देवाची, रूप पाहून या देवाची. कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची. अशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची. कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
तर मित्रांनो, माझ्या मागे बघतच असाल आमच्या इथे कशा प्रकारे पालखी नाचवतात ते.
अशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
थोड्याच वेळात पालखी ही मंदिरात जाणार आहे. आम्हाला तिथपर्यंत जाता येणार नाहीये. तर या पालखीचा जो सिनेमॅटिक शॉट आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. माझ्यासोबत राहा, भेटूया थोड्याच वेळात.
कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची. अशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची. कशी डौलान नाचते पालखी आमच्या केरे गावाची.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.